नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भास्कर जाधव हा कासावी झालेला माणूस, कितीही घसा फोडला तरी माझ्या मतदारसंघातील जनता ही माझ्या सोबत ठाम आहे, आमदार भरतशेठ गोगावले यांचा ठाम विश्वास. गेल्या 2 दिवसांपासून उद्धव ठाकरे हे जनसंवाद मेळावा रायगडमध्ये करत आहेत. पेनपासून सुरू केलेल्या मेळाव्यांमध्ये त्यांनी प्रथम पेन, त्याचप्रमाणे रोहा आणि अलिबाग या ठिकाणी आपले मेळावे घेतले. या ठिकाणी देखील त्यांनी शिंदे गटावरती मोठ्या प्रमाणात टीकास्त्र सोडलं, भाजपावरती टीकास्त्र सोडलं, त्याच पद्धतीने खासदार सुनील तटकरे यांच्यावरती देखील टीकास्त्र सोडलं. मात्र दुसऱ्या दिवशी ते या ठिकाणी दक्षिण रायगडमध्ये आले आणि प्रथम त्यांनी सभा घेतली ती पोलादपूरमध्ये. या ठिकाणी पोलादपूरमध्ये 1000 ते 2000 लोकसंख्या या ठिकाणी उपस्थित करण्यात त्यांना यश आलं असलं तरी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या सभेला गर्दी पाहता आली नाही. का याचं कारण म्हणजे आमदार भरतशेठ गोगावले यांनी फारकत घेतल्यानंतर या मतदारसंघामध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांचंच वर्चस्व या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी पोलादपूरमध्ये त्यांनी पहिला मेळावा घेतला, मात्र जितकी पाहिजे तितकी गर्दी त्यांना जमवता आली नाही. त्यांचा जो याच्यावरती आमदार भरतशेठ गोगावले यांनी बोट ठेवला असो की त्यांनी कुठे सभा घेतली आणि कशा पद्धतीने घेतली हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. एका छोट्याशा मैदानामध्ये ती सभा घेतली आणि 1000 ते 2000 लोक या सभेला जमली होती, असा देखील आमदार भरतशेठ गोगावले यांनी या ठिकाणी उल्लेख केला. मात्र या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावरती देखील निशाणा साधला आणि त्यांचा अगदी भंगारपासून तर MIDC मधील कारखान्यांना दम देणं असो किंवा त्यांच्या हातातील नेपकिनचा विषय असो, त्याचप्रमाणे जे गद्दार आहेत या गद्दारांना रायगडची जनता ही टकमक टोकावरून देखील खाली लपटेल असं देखील त्यांनी भाष्य केलं होतं. त्यामुळे याच्यावरती आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया कालच दिली होती. मात्र या ठिकाणी भाषण न करता आमदार भास्कर जाधव, गुहागरचे आमदार भास्कर जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मात्र पोलादपूरला त्यांनी कोणतंही भाष्य केलं नाही. मात्र तदनंतर त्यांनी म्हसळा आणि माणगावमध्ये आपले सूत्र हातात घेतली आणि त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले, महेंद्र दलवी, त्याचप्रमाणे खालापूरचे आमदार आणि या ठिकाणचे रत्नागिरीचे जे नेते आहेत रामदास कदम यांच्यावरती देखील मोठा रणसंधान साधला आहे. त्यांना बाम लाव्या, त्याचप्रमाणे त्यांच्या जे डोळ्यामध्ये जे झेंडूबाम घातला, टायगर बाम घातला, अशा पद्धतीने बोलत नालायक असा शब्दप्रयोग करत त्यांच्यावरती देखील जहरी टीका केली. त्याचप्रमाणे खासदार सुनील तटकरे यांच्यावरती देखील त्यांनी जहरी टीका करत आमदार आणि भरतशेठ गोगावले यांच्यावरती देखील त्यांनी टीकास्त्र सोडलं आणि त्यांनी सांगितलं की जे भंगार म्हणून भंगारवाले आमदार असा त्यांचा उल्लेख जाहीर सभेतून केला. त्यामुळे आज आमदार भरतशेठ गोगावले यांनी भास्कर जाधव यांना सडेतोड उत्तर दिलंय. नेमकं पहिलं प्रथम आपण पाहू की भास्कर जाधव यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यावरती कशा पद्धतीने टीका केली होती. तदनंतर आपण लगेचच आमदार भरतशेठ गोगावले यांनी भास्कर जाधव यांना कशा पद्धतीने सडेतोड उत्तर दिलंय हे देखील पाहणार आहोत.
मी प्रश्न विचारला की उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर सरकार बनवलं म्हणून तुम्ही उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणून सांगता, आता ह्या अजितदादांच्या बाजूला जाऊन तुम्ही बसलात. अजितदादा आता ह्यांच्या मांडीवर नाही, ह्यांच्या मानेवर पाय द्या असं मी सभागृहात सांगितलं. कुठं गेलं हिंदुत्व तुमचं? कुठं गेलं कुठं? तेव्हा सांगत होते की अजित पवारांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या दिल्या गेल्या, त्यामुळे अजित पवार आम्हाला निधी देत नाही. तर येडा एक तो आमच्या तिकडचा रामदास कदम बोबल्या, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे रडतो कसा बघितलात ना तो येडा. तो काय त्याला आयुष्यभर कशाला एवढा मंत्रीनी संत्रीनी काय केली मला कळत नाही, काही प्रशासनातलं कळत नाही, मूर्खातला मूर्ख आहे तो. बाम लावे हा तो गेला नकला नक तुम्हाला सांगतो, तो गेला नाटक करायला, थोडासा बाम लावून डोळ्यातनं पाणी आणायला, पण चुकून बाटली हातात आली ती टायगर बामची, ती गेली डोळ्यात, तिच्या आईला गेली डोळ्यात. आणि मग रडायचं नाटक करायचं. काय सांगत होता अजितदादा आमच्या पक्षाच्या आमदारांना मत देत नाहीत, त्या ठिकाणी निधी देत नाहीत. माझा प्रश्न आहे भरत गोगावल्यांना, हा काय करू? भरत गोगावले नको म्हणून गद्दार म्हणू. माझा प्रश्न आहे गद्दारांना, तिन्ही गद्दारांना, त्या अलिबागच्या पण, तो तिकडचा दुसरा कुठला मतदारसंघ तो कर्जत खालापूर, तो पण इथल्या पण मतदारसंघातल्या. माझा
भास्कर जाधव जे काल बोलले ते आम्हाला समजलं, कळलं. भास्कर जाधव हा कासावीस झालेला माणूस आहे आता. त्याचं कारण योगेश कदम, रामदासभाई कदम आणि त्यांच्याही मतदारसंघामध्ये जे काय आमचा किरण भैया असेल, उदय सामंत असतील, तिकडे शेखर निकम, ह्यांनी जे काय कामांचा धूमधडाका लावलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्याही पायाखालची वाळू हळूहळू सरकायला लागलेली आहे. कारण पूर्वीची जी पकड भास्कर जाधवांच्या मतदारसंघात होती ते हळूहळू कमी व्हायला लागली. त्याचं कारण खेडचा काही मतदारसंघ तिकडं जातो, चिपळूणचा काही त्या भाग गुहागरमध्ये जातो. तर <clears throat> अशा प्रकारे ह्या तिन्ही पक्षाच्या आपल्या लोकांनी युतीच्या त्यांना घेरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा कासावीस झालेला मनुष्य आहे. पण हरकत नाही आहे, आम्हाला त्यावरही काय बोलायचं नाही आहे. परंतु त्यांनी जे काय सांगितलं, शब्द वापरलेले आहेत ते आम्ही ऐकलेले आहेत. परंतु आमची जनता, माझे मतदारसंघ, माझे मतदार बांधव हे अत्यंत सुज्ञ आहेत. हे अशा आव आणून बोलणाऱ्याच्या भूलथापांना बळी पडत नाही आहेत. हे गेले 3 टर्म ह्या लोकांनी पाहिलं, अनुभवलं आणि करूनही दाखवलं. त्याच्यामुळे असे किती भास्कर जाधव येऊन घसा फोडून, नरडं फोडून त्यांनी जरी आव आणायचा प्रयत्न केला तरी हा आमच्या महाड, पोलादपूर, माणगावच्या जनतेवरती काहीही परिणाम होणार नाही आहे. त्यांनी त्यांच्या तिकडं काय होतं आहे का ते पाहावं. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यांनी भास्कर जाधवांनी ही मुख्यमंत्र्यांशी संधान साधलं होतं, हे आत्ता आव आणून बोलतायत, परंतु त्यांनी पण संधान साधलं होतं की काय करायचं काय नाही, ह्या सगळ्या परिस्थितीला आम्ही सामोरं आहोत. त्यावेळेला ज्यावेळेला त्यांच्या ज्या काय चर्चा झाल्या आणि काय चर्चा घडवल्या, पण हरकत नाही आहे. आता जे आहेत तिथं त्यांना असू द्या, आमचं त्याबद्दल म्हणणं नाही आहे. परंतु की येणारा काळ हा पहिला खासदारकीचा आहे. खासदारकीच्या ह्याच्यामध्येच <clears throat> हा मतदारसंघ गुहागरपर्यंत जातो रायगडचा. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी कळून जाईल की बाबा कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये जे आपले खासदारकीचे उमेदवार उभे राहतील त्याला जास्त मतं पडतायत. मग गुहागरला पडतायत, दापोलीच्या मतदारसंघात पडतायत, महाडच्या पडतायत, अलिबागच्या पडतायत, पेणच्या पडतायत का श्रीवर्धनच्या पडतायत, ह्या साही मतदारसंघामध्ये हे त्यावेळेला त्यांना कळून चुकल आणि जे काय ते बोलत होते त्यावेळेला त्यांचे शब्द त्यांना आठवतील असं मला वाटतं आहे.